नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज आपण एक अशी वस्तू बघणार आहोत जी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी स्थापन केल्याने आपल्या व्यवसायाला ग्राहक आकर्षण आणि आपला व्यवसाय वृद्धीसाठी खूप मदत तिची होते त्या वस्तूची. त्या वस्तूमध्ये आपण तशा वस्तू ठेवलेल्या असतात. आपण याला एक money attraction jar, business growth jar असं सुद्धा म्हणतो. तो जार कशा पद्धतीने बनवला आहे, काय केलं आहे ते मी तुम्हाला एकदा दाखवतो. माऊली, हा हा तो जार आहे. या जारमध्ये बघा, याच्यामध्ये आपण एक सेलेनाईट प्लेट टाकली ज्याच्यावर शुभलाभ हे खूप सुंदर पद्धतीने कोरलेलं आहे. हे बेलिव्स आहे, तेजपत्ता, याच्यावर काही आपण हिलिंग कोड्स लिहिले आहेत जे बिझनेस ग्रोथ करतात, मनी अट्रॅक्शन करतात. गोमती चक्र तुम्ही बघू शकतात, लाल गुंज, काळी गुंज, सफेद गुंज आहे. काही व विशेष वनस्पती आपण याच्यात टाकलेल्या आहेत. काही तुम्ही वेगवेगळे क्रिस्टल बघू शकतात. हे पुन्हा इथे तेजपत्ता आहे, गोमती चक्र आहे, सफेद गुंज आहेत. परत याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात माऊली हो, पायराईट पण आपण टाकलेला आहे. हा इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला सिटिन स्टोन पण दिसेल. इथे हे दोन स्टोन आहेत. परत याच्यामध्ये एक हे आहे, दालचिनीची पूर्ण स्टिक आहे, काही दिव्य वनस्पती आहेत. याच्या आतमध्येही काही वस्तू मी अशा टाकलेल्या आहेत. हा ब्लॅक टर्मलिन आहे, रोज क्वार्ट आहे. ह्या अशा काही कवड्या वगैरे पण याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर अशा काही वस्तू मिळून हा एक आपण मनी जार बनवलेला आहे. हा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी घरात सुद्धा ठेवू शकतो, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतो. असा हा वेल्थ जार हा याला पूर्ण सिद्ध केलेला आहे. वेगवेगळ्या विशेष व्यवसाय वृद्धीच्या मंत्रांनी याला सिद्ध केलेला आहे. तर हा असा मनी ग्रोथ, बिझनेस ग्रोथ आणि मनी अट्रॅक्शन जार हा जो आहे, हा मला जसं जसं सुचलं त्या पद्धतीने मी हा बनवलेला आहे. हा बऱ्याच ठिकाणी फॉरेनमध्ये सुद्धा हा खूप प्रचलितमध्ये प्रचलित आहे. तर असा हा वेल्थ अट्रॅक्शन जार आहे माऊली हो. तुम्हीही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी हा मनी अट्रॅक्शन जार ठेवून व्यवसाय वृद्धीमध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल, सकारात्मक बदल दिसतील. हा याच्या आधी पण आपण बऱ्याच ठिकाणी देऊन झालेला आहे, काही हॉस्पिटलमध्ये दिलेला आहे, काही फॅक्टरीजमध्ये दिलेला आहे. त्यांचे खूप चांगले रिझल्ट आहे, खूप चांगला फीडबॅक आलेला आहे त्यांचा. त्यामुळे आपण हा ऑर्डरप्रमाणेच बनवतो, आपण ह्या बनवून ठेवत नाही. हा जशी ऑर्डर येईल आपण हा तसा बनवून ठेवत असतो. तर असा हा business growth money attraction jar आहे माऊली हो.
तर तुम्हीही याच्याविषयी चौकशी करू शकता. हे याचं छोटं स्वरूप आहे. मी एका हॉस्पिटलला जो दिला होता ती याच्यापेक्षा खूप मोठी मोठी बरणी होती, मोठा जार होता तो. हा छोट्या ठिकाणी आपण एक म्हणजे एक बिझनेस जसं गाळा असतो तशा ठिकाणीसाठी आपण देणार एक कोचिंग सेंटरमध्ये आपण देणार आहोत. तर असे आहेत माऊली हो, वेगवेगळे आपल्याकडे तंत्राचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आपण वापरून कसं आपला बिझनेस वाढवता येईल, लक्ष्मीची कृपा कशी आपल्यावर करून घेता येईल, त्या पद्धतीने आपण काय काय गोष्टी करत असतो माऊली हो. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.